रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. माऊली, आपण आज संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचा एक अभंग चर्चेसाठी घेणार आहोत. अभंग असा आहे पहा. उपदेश तो भलत्या हाती झाला चित्ती धरावा, नये जाऊ पात्रावरी कवटी सार नारळी, स्त्री पुत्र बंदीजन नारायण स्मरविती, तुका म्हणे रत्नसार परिउपकार चिंधीचे. संत तुकाराम महाराज यामध्ये काय म्हणतात पहा. उपदेश तो भलत्या हाती झाला चित्ती धरावा. एखाद्या साध्या सुध्या माणसानं किंवा कोणीही जर आपल्याला योग्य असा उपदेश केला असेल, योग्य असा सल्ला दिला असेल तर तो आपण विचारामध्ये घ्यावा, मनामध्ये ठेवावा, तो सल्ला मानावा असं तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजे योग्य आहे ते कोणी दिलं याचा विचार न करता ते ग्रहण करावं असं महाराजांना या ठिकाणी सांगायचं आहे. <clears throat> नये जाऊ पात्रावरी कवटी सार नारळी. पात्र कसं आहे, बाह्य अंग कसं आहे याचा विचार न करता त्याचा सारांश घ्यायचा, त्याचं फळ कसं आहे ते पाहायचं. जसं नारळाच्या आतमध्ये जर पाहिलं तर गोड मधुर असं पाणी असते, त्याचबरोबर खोबरं सुद्धा असते. वरून जर पाहिलं नारळ तर तुम्हाला माहिती आहे कसं दिसते नारळ. वर तर त्याला शेंडे असतात अगोदर, त्यानंतर दुसरं या नारळाची कवटी जर पाहिली तर खूप टणक अशी असते, एवढं काही ते चांगलं दिसत नाही. परंतु वरच्या रूपावर न जाता आतमध्ये काय आहे ते महत्त्वाचं आहे. आणि हेच संत तुकाराम महाराजांना आपल्याला सांगायचं आहे. वरवरच्या रूपाला भाळून जाऊ नका, आतमध्ये काय ते पहा आणि आतमध्ये जर चांगलं काही असेल तर ते नक्कीच ग्रहण करा असं महाराजांना म्हणायचं आहे. नये जाऊ पात्रावरी कवटी सार नारळी, स्त्री पुत्र बंदीजन नारायण स्मरविती. काही वेळा स्त्री मुलाबाळ दासदासी किंवा आपल्या घरामध्ये असलेले सेवक, नोकरवर्ग यांच्या निमित्ताने सुद्धा आपल्याला ईश्वरचं स्मरण होते, देवाचं स्मरण होते, विठ्ठलाचं स्मरण होते, असं महाराजांना म्हणायचं आहे. यांच्यामुळे सुद्धा आपल्याला काही वेळा ह्या चांगल्या गोष्टी समजून येतात. मग असा विचार करायचा नाही की लहान मुलाला सांगितलं याचं काय मनावर घ्यायचं नाही. त्यानं सांगितलं ते जर योग्य असेल तर मूल कितीही लहान असो ते आपण मान्यच केलं पाहिजे आणि ते ग्रहण केलं पाहिजे. तुला काही समजत नाही असं म्हणून त्याला टाळू टाळायचं नाही. योग्य असेल तर ऐकायचंच. तुका म्हणे रत्नसार परी उपकार चिंधीचे. तुम्हाला माहिती आहे, हिरा जो आहे हा कोळशाच्या खाणीमध्ये सापडतो. हिरा एक कार्बनचंच रूप आहे, सर्वांना माहिती आहे आता. कारण हिरा जाळल्यावर कार्बन डायऑक्साईड वायू तयार होतो, कोळसा जाळल्यावरही कार्बन डायऑक्साईड वायू तयार होतो. परंतु हिरा वेगळा, कोळसा वेगळा. पृथ्वीच्या पोटामध्ये प्रचंड दाब आणि उष्णता असते आणि या उष्णतेमुळे काही कार्बनच्या कणांचं, काही कार्बनच्या अणूचं रूपांतर हे हिऱ्यामध्ये होते, जो पारदर्शक आहे. आणि ग्रॅफाईट, त्यानंतर कोळसा, याला जर आपण पाहिलं कार्बनला तर तो मात्र काळा आणि अपारदर्शक आहे. तेव्हा हिरा हा कोळशाच्या खाणीमधून निर्माण होतो हे लक्षात घ्यायचं, म्हणून त्याची किंमत कमी होत नाही, हिरा हिराच असतो. त्याचप्रमाणे कमळ चिखलामधून उगवते, म्हणून कमळाची किंमत कमी होत नाही. तसंच बऱ्याच वेळा रत्न जे आहे, मौल्यवान वस्तू ज्या आहेत, ह्या साध्या कापडामध्ये अगदी चिंधीमध्ये बांधून ठेवलेल्या असतात. म्हणून चिंधीसुद्धा कामाची आहे, कारण तिनं काय केलं तर त्या मौल्यवान वस्तूचं रक्षण केलेलं आहे. तेव्हा म्हणूनच संत तुकाराम महाराज म्हणतात की ज्याच्या ज्याच्यापासून जे जे आपण शिकतो, ज्याच्यापासून जे काही शिकायला आपल्याला मिळते तो आपला गुरु होय, त्याला गुरु मानावा. दत्तात्रयांनी चोवीस गुरु केले होते, माहिती आहे आपल्याला. त्या आपले असे अनंत गुरु होऊ शकतात जन्मापासून तर मृत्यूपर्यंत. आपण शिकतच असतो. ज्या दिवशी आपलं शिकणं बंद होईल त्या दिवशी मृत्यू आहे समजा. शिकायलाच पाहिजे. बऱ्याच वेळा आपण चुकतो आणि त्यामधून शिकत जातो.
तेव्हा काही गुरु, आता गुरु कधी कधी चांगलंच देतील असंही नाही, एखादा असा गुरु भेटतो की कसं वागू नये हे त्याच्या वागणुकीतून आपल्याला समजते. ते त्याच्याकडून घ्यायचं की असं वागल्यानं असं असं होते भाऊ, हे नुकसान होऊ शकते, म्हणून तसं वागायचं नाही. तेव्हा संत तुकारामांनी या अभंगामध्ये अगदी थोडक्यामध्ये आपल्याला हे सांगितलेलं आहे की उपदेश जर चांगला असेल, ग्रहण करण्यायोग्य असेल तो ग्रहण केला पाहिजे. मग तो कोणाकडून मिळतो याचा विचार करायचा नाही, ज्याच्याकडून मिळतो तेवढ्यापुरता तो आपला गुरु झाला. हे महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि व्यवहारामध्ये सुद्धा हे कामाचं आहे. कधी कधी आपण ज्याला काही समजत नाही असं म्हणतो तो सुद्धा चांगली गोष्ट, आपल्या फायद्याची गोष्ट सांगून जातो. त्याचं सुद्धा ऐकणं हे आवश्यक असते. त्याचं ऐकल्यानं आपला फायदा होऊ शकतो. आणि म्हणूनच महाराजांचा हा अभंग व्यवहारामध्ये तसंच परमार्थामध्ये सुद्धा कार्य कामाचा आहे. परत एकदा अभंग पाहूया. उपदेश तो भलत्या हाती झाला चित्ती धरावा, नये जाऊ पात्रावरी कवटी सार नारळी. स्त्री पुत्र बंदीजन नारायण स्मरविती, तुका म्हणे रत्नसार उपकार चिंधीचे. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. चुकलं असेल क्षमा करा, बरोबर असेल तर लाईक आणि शेअर करा. चूक झालेली आहे ते मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, पुढच्या वेळेला नक्कीच दुरुस्त करण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा श्रावण मासानिमित्त आपण ही मालिका सुरू केलेली आहे. दररोज एक अभंग किंवा एखाद्या विषयावर चर्चा करायची, त्या निमित्तानं प्रभूचं स्मरण करायचं हे आपण ठरवलेलं आहे. तेव्हा रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.